नमस्कार, मी रोहिणी पोलीस टाइम न्यूजच्या विशेष स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि कला क्षेत्रात मोठ्या चर्चेचा विषय ठरलेला आहे स्टँड-अप कॉमेडियन कुणाल कामरा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील हा वाद. चला सविस्तर जाणून घेऊया संपूर्ण घटनाक्रम या व्हिडिओ मार्फत. प्रसिद्ध स्टँड-अप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी मुंबईतील the habitat comedy club मध्ये एका शो दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणारे विडंबनात्मक गाणे सादर केले. या गाण्यात त्यांनी अप्रत्यक्षरित्या शिंदे यांना गद्दार आणि चोर असे संबोधले. या गाण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरलही झाला आणि त्यानंतर शिवसेना शिंदे गट समर्थकांनी यावर तीव्र नाराजीही व्यक्त केली. या संतापातून काही शिवसेना कार्यकर्त्यांनी the habitat comedy club मध्ये धडक मारली आणि गोंधळ घालत तोडफोड केली. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत चौकशी सुरू केली. आता पाहूया प्रमुख राजकीय नेत्यांची यावर काय प्रतिक्रिया आहे. आदित्य ठाकरे ठाकरे गट म्हणाले, कुणाल कामराने कोणाचेही नाव घेतले नव्हते, मग गद्दार आणि चोर कोण? त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही म्हणाले की अभिव्यक्ती हा स्वातंत्र्य ठीक आहे, पण त्याचा वापर कोणाच्याही मानहानीसाठी होऊ नये. शिवसेना शिंदे गट काही नेत्यांनी कामराला अर्बन नक्षल असल्याचा आरोप करत त्याच्यावर कठोर कारवाईची मागणीही केली. याच दरम्यान कुणाल कामरा यांनी माफी मागण्याचा नकार दिला. त्यांनी स्पष्ट केले की ती संविधानाच्या चौकटीतच काम करतात आणि त्यांच्या गाण्यात कोणालाही वैयक्तिकरित्या लक्ष्य करण्यात आलेले नाही. यानंतर कामरा यांनी हम होंगे कंगाल नावाचे नवीन विडंबनात्मक गाणे प्रदर्शित करून अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा आणण्याच्या प्रयत्नांवर टीका केली आहे. ही संपूर्ण घटना आता महाराष्ट्राच्या राजकारणातील चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेली आहे. एका बाजूला शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्या प्रकरणाला मर्यादा ओलांडणारी टीका मानत आहेत, तर दुसरीकडे विरोधक आणि कलाकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच म्हणून पाहत आहेत. पुढील काळात काय घडते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे आता सध्या लक्षही लागलेले आहे. असेच अपडेट्स आणि अशीच सविस्तर आम्ही माहिती तुमच्यापर्यंत आणत राहू. तोवर बघत राहा पोलीस टाइम news नागपूर.